नमस्कार मंडळी, तर आज आपण ना खानदेशात पारंपरिक पद्धतीने बनवले जाणारे landge बनवतोय. हो हो, लांडगेच, बरोबर ऐकलं तुम्ही. आणि तेही पौष्टिक बरं का, चवीला एकदम जबरदस्त, शिवाय घरातील साहित्यामध्ये बनवून तयार होतो, बनवायला अतिशय सोपा. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर सर्वात अगोदर एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे. त्यानंतर अर्धी वाटी तुरीची डाळ यामध्ये घेऊया. त्यानंतर अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ यामध्ये घ्यायची आहे. आता ह्या तीनही डाळी आपल्याला समप्रमाणामध्ये घ्यायच्या. त्यानंतर ह्या डाळी आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून चार ते पाच तास पाण्यात भिजत ठेवायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता या डाळी मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या. त्यानंतर चार ते पाच तास पाण्यात भिजत ठेवल्या होत्या. चार ते पाच तासानंतर तुम्ही बघू शकता आपल्या ह्या डाळी मस्त अशा भिजलेल्या आहेत. हे बघा, आता यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि ह्या डाळी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या. डाळ आपली मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाली की यामध्ये आपल्याला तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, त्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला कमीत कमी पाणी घालून डाळ जेवढी बारीक वाटता येईल ना तेवढी बारीक आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर यामध्ये मी अगदी दोन ते तीन चमचे पाणी घालते, यापेक्षा खूप जास्त पाणी आपल्याला घालायचं नाहीये. त्यानंतर याला झाकण लावून बारीक असं फिरून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही डाळ मस्त अशी वाटून झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. डाळ आपली काढून झाली की यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा बडीशेप, त्यानंतर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूया. त्यानंतर अर्ध लिंबू यामध्ये आपल्याला पिळून घालायचं आहे. तर लिंबू पिळत असताना यामध्ये ना बिया पडल्या आहेत त्या मी काढून घेतेय. त्यानंतर हे सर्व साहित्य आपण चांगलं एकजीव करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. तर आपलं हे डाळीचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर एका ताटामध्ये आपल्याला दीड वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया, पाव चमचा ओवा, त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच घालायचं आहे. त्याला छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा घट्ट गोळा मळून झालेला आहे. हे बघा, इतका घट्ट मी मळून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटं याला चांगलं मुरू द्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकता आपली ही कणिक छान अशी मुरलेली आहे. आता ही कणिक आपल्याला पुन्हा चांगली मळून घ्यायची आहे. कणिक आपली चांगली मळून झाली की यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. याला हातावर छान असं गोल करून घेऊया. त्यानंतर चपातीपेक्षा थोडासा पातळ याला लाटून घ्यायचा आहे. थोड्याशा सुक्या पिठामध्ये बुडवून याला छान असं पातळ लाटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा गोळा छान असा लाटून झालेला आहे. हे बघा, इतका पातळ मी लाटून घेतलाय. आता यावरती आपल्याला तयार केलेलं डाळीचं मिश्रण लावून घ्यायचं आहे. आता डाळीचं मिश्रण आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. याला पसरवून घेऊया. डाळीचं मिश्रण आपल्याला सगळ्या बाजूने छान असं लावून झालं की याची आपण गुंडाळी करून घेऊया. आता गुंडाळी करत असताना खूप जास्त घट्ट करायची नाहीये, अगदी हलक्या हाताने याची गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गुंडाळ्या तयार करून घेऊया. गुंडाळी आपली करून झाली की लगेच आपण ही चाळणीमध्ये काढून घेऊया. त्यासाठी मी अशा पद्धतीची चाळण घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर चाळणीला आपण तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. चाळणीला तेल लावून झालं की लगेच यामध्ये मी गुंडाळी ठेवून घेतेय. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गुंडाळ्या तयार करून घेऊया.
तर इथे आपल्या गुंडाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण आता ह्या वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही चाळण आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या गुंडाळ्या दहा ते बारा मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या. दहा ते बारा मिनिटानंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या या गुंडाळ्या छान अशा वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि ह्या गुंडाळ्या पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायच्या. तर इथे आपल्या ह्या गुंडाळ्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या वड्या छान अशा कट करून झालेल्या आहेत. हे बघा, आता ह्या वड्या तुम्ही अशाच खाऊ शकता किंवा ह्या वड्यांना मस्त अशी एक फोडणी देऊन खाऊ शकता. तर आपण आता याला एक मस्त फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपण एक चमचाभर तेल घालूया. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे, पाव चमचा बडीशेप, एक चमचा तीळ घालूया. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर थोडीशी साखर यामध्ये घालूया. त्यानंतर ही फोडणी आपल्याला एक मिनिटभर चांगली परतून घ्यायची आहे. फोडणी आपली चांगली परतून झाली की यामध्ये आपल्याला कट केलेल्या वड्या घालायच्या आहेत. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घालूया. त्यानंतर ह्या वड्या आपल्याला फोडणीमध्ये एक मिनिटभर चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या वड्या छान अशा परतून झालेल्या आहेत. तर खानदेशामध्ये बनवले जाणारे पौष्टिक लांडगे बनवून तयार झालेले आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे लांडगे काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.